नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण असे पाहणार आहोत की इकडे आता कोमलच्या लग्नाची तयारी चालू असते. सागरची आई ही खूप उत्साहात असते आणि तिची सगळीकडे गडबड चाललेली असते. व ती मुक्ता आणि सागरला म्हणते की सागऱ्या, आवरलं का नाही? पाहुणे कधीही येतील. मुक्ता, तुझंही आवर की, त्यांना ओवाळायचं आहे ना. तर मुक्ता म्हणते की आई, तुम्ही पहिला बसा, तुम्ही खूप धावपळ करत आहात. व सागरच्या आईला मुक्ता ही कोचवरती बसवते आणि म्हणते की तुम्ही इथं शांत बसा, सगळं आवरलेलं आहे, फक्त आता पाहुणे यायची बाकी आहे, असं मुक्ता आता सागरच्या आईला म्हणत असते. आणि लगेच इकडे अभिषेक हा दारापाशी येतो आणि दार ठोठावतो आणि स्वाती आणि बाकीचे सगळे दारापाशी जातात, म्हणतात की पाहुणे आले पाहुणे. आणि मुक्ताला सागरची आई म्हणते की मुक्ता, अगं ओवाळायचं ताट घे आणि चल ओवाळायला. मुक्ताही ओवाळते आणि त्यांना आत घेतात व सागरची आई चिंतेत असते, कारण अभिषेक हा एकटाच आलेला असतो, त्याचे आई वडील सोबत आलेले नसतात. त्याला नंतर ना सागरची आई म्हणते, अभिषेकराव, तुमचे आई वडील आले नाहीत का? तर अभिषेक म्हणतो की नाही, ते माझ्यावरती रागवले आहेत, ते म्हणतात की कोमलसंग लग्न करू नको, पण माझा ठाम निर्णय आहे, मी कोमलसंगच लग्न करणार. आणि माझे आई बाबा काय हो, मी त्यांना कसेही कन्व्हिन्स करून इथे लग्नापर्यंत तरी का होईना मी घेऊन येणार. आज साखरपुड्याला जरी आले नसले तर ते लग्नाला नक्की उभा असणार, असं आता अभिषेक हे सागरच्या आईला आणि बाकीच्या घरच्यांना सर्वांना पटवून देत असतो. आता इकडे मिहिकाला तिचं सर्व पहिलं आठवत असतं व तिला पुन्हा मिहीर आल्याचा भास होतो आणि ती त्याला म्हणते की मिहीर, तुला माझी एकदाही आठवण आली नाही का? तर मिहीर म्हणतो की मला तुझी प्रत्येक क्षणाला आठवण येते, पण काय करू? तू माझं सोड, तू तुझं सांग, तुला येते का नाही माझी आठवण? कधी नाव काढतेस की नाही माझं? तर मिहिका म्हणते की मला तर खूप आठवण येते तुझी, पण काय करू? आणि मिहिका लगेच त्याला मिठी मारते, तोपर्यंत तो अदृश्य होतो आणि ती म्हणते मिहीर मिहीर, आणि नंतर ना ती रडते. इकडे आता मिहिरा अभिषेकला म्हणतो, त्या दिवशी झाल्या प्रकरणाबद्दल मला माफ करा. तर अभिषेक म्हणतो की असू दे असू दे, त्यात काय. तर मिहीर म्हणतो की इसी बात पर एक फोटो हो जाए. आणि लकी आणि मिहीर हे त्याच्यासोबत फोटो काढतात आणि त्याला पेढे चारतात. पेढे चारल्यावरती त्याला ठसका लागतो. ठसका लागल्यावरती बाकीचे सर्वजण घाबरतात आणि म्हणतात की त्याला पाणी द्या, पाणी द्या. इकडे आता स्वातीही त्याला पाणी देते आणि अभिषेकने मोबाईल हा कोचवरती ठेवलेला असतो. कोचवरती ठेवलेला मोबाईल हा लकी घेतो आणि त्याचे सर्व लॉक काढतो. ते लॉक काढत असताना तिथे सावनी येते आणि म्हणते की मुक्ता, अगं त्याला दूध आणि साखर देऊ का? तर मुक्ता म्हणते हो हो, लगेच द्या त्याला दूध आणि साखर. ती लकीच्या मो हातातला मोबाईल बघते आणि मुक्ताला म्हणते की मुक्ता, काही एक गडबड आहे का? तर मुक्ता म्हणते नाही, काही एक गडबड नाही. तरीही सावनी दोन वेळा विचारते व नंतर ना जाते आणि अभिषेकला दूध आणि साखर देते व नंतर ना अभिषेक दूध आणि साखर पितो आणि म्हणतो वॉशरूम कुठे आहे, मला वॉशरूमला जायचं आहे. तर मुक्ता म्हणते की आहे तिकडे व तो जातो आणि सावनी लगेच म्हणते की मी कोमलचं आवरलं आहे का नाही ते बघून आले व ती लगेच अभिषेकच्या मागे जाते आणि त्याला बोलवते आणि म्हणते की तुझी बायको कुठे आहे? तुझ्या बायकोला मुक्ता शोधत आहे. मुक्ताला एकदा ती सापडली की आपलं खरं नाही. तर अभिषेक म्हणतो की मी तिला सेफ ठिकाणी ठेवलं आहे, ती काही एक येणार नाही. तर सावनी म्हणते की ठीक आहे. पुन्हा ती स्वतःला म्हणते की मुक्ता, तू कितीही प्रयत्न कर पण मी काही यावेळेला सापडत नाही तुला. व आजचा भाग हा इथेच संपतो. आता उद्याच्या भागाला काय होणार आहे हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे.